गाळ काढताना पहिली हीच काळजी घ्यायची की आपल्याला हे काम पावसाळ्यानंतर चालू करायचे, तर ती माती आपण ओली न काढता सुकी बाहेर काढतो.
कामाला जोरदार सुरुवात झालेली आहे.
ऊर्जा मिळाली इथं आल्यावर.
नादा लावायचं म्हणजे दुर्गोत्सवला मी आधी जॉईन झाले. एकदा ट्रेकिंगचा नाद लागल्यावर तो जात नसतो.
आम्हाला पण दुर्ग दुर्ग संवर्धनाचं प्रोत्साहन मिळालं.
आज योग आला काम करायला.
हा हा
पाहूनच अशी इच्छा मनात झाली की दुर्ग संवर्धनाला यायचं, पण घरचे काही पाठवतच नव्हते ना.
मी धनंजय देसाई, मी पण पुण्यालाच राहतो.
ते देसाई आंबेवाले तुमचेच नातेवाईक का?
नाही, मी
एक जोक केला.
संवर्धन करायची मला आवड असल्या कारणाने मी येत असतो.
आवडीचं काम आहे दुर्ग संवर्धन.
हा.
आता
हे करते कसं वाटतंय?
जेव्हा गरज पडेल तेव्हा करावं लागतं. म्हणजे दुर्गोत्सव सोबत किंवा मराठा सह्याद्री सोबत पहिलीच मोहीम आहे.
की पुढच्या शनिवारी आणि रविवारी आपण पुन्हा एका मोहिमेचं आयोजन करत आहोत, कारण या पावसाच्या आधी आपल्याला हे पूर्ण काम कंप्लीट करायचे, त्यासाठी आम्ही सर्व येतोय.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. जय श्रीराम, जय श्रीराम.
shiv trekkers, गोष्ट एका प्रवासाची.
नमस्कार मंडळी, शिव ट्रेकर्समध्ये पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि छोट्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. खरं तर आज जुन्नर तालुक्यातील चावंड ह्या किल्ल्यावर जाण्याचा योगायोग आलेला आहे. ह्या किल्ल्यावर मी प पहिल्यांदाच चाललो आहे, पण हा आजचा जो व्हिडिओ आहे हा चावंड किल्ल्याविषयी किंवा माहितीविषयी नसणार आहे. आज एका खास कामासाठी आपण चाललेलो आहे. मे महिन्याचा एंड चालू आहे आणि आपण आता पाऊस काही दिवसानंतर चालूच होईल. या किल्ल्यावर यायचं कारण म्हणजे ते आता वर गेल्यावर तुम्हाला सांगतो, कारण ह्या किल्ल्यावर एक मोहीम आहे. ती कसली मोहीम आहे काय ते तुम्हाला वर गेल्यावर सांगतो. आता आपण डायरेक्ट किल्ल्यावर जाऊया. आणि आज आपल्याबरोबर जुन्नर तालुक्यातील प्रसिद्ध गाईड प्रभाकर भालचिन हे आहेत आणि यांच्यामुळंच या किल्ल्यावर यायचा माझा योग आलेला आहे. कारण तालुक्यातले बरेचसे किल्ले राहिलेले, माझे दोन ते तीनच किल्ले झालेले आहेत फक्त फिरून, पण चावंड किल्ल्यावर फिरायचा योग नाही म्हणता येणार, पण एका मोहिमेमध्ये सहभागी व्हायचा योगायोग भालचंद्र प्रभाकरमुळे आलेला आहे. तर बघूया ती मोहीम कसली आहे आणि काय विशेष त्या मोहिमेचं ते आपल्याला वर जाऊन कळेल.
नमस्कार मित्रांनो, सर्वांना जय शिवराय. जुन्नरपासनं अवघ्या तीस किलोमीटरमध्ये छत्रपती शिवरायांच्या जन्मस्थानापासून हा किल्ला इतका लांब आहे, तर तुम्ही येऊ शकता. आज आम्ही चावंडगडावरती जाऊ. चावंडगड
म्हणजे किल्ला शिवनेरी किल्ल्यापासून काहीतरी वीस ते पंचवीस मिनिटावर नाणेघाटच्याच रोडला
वीस पंचवीस किलोमीटर अंतर आहे नाणेघाटाजवळ. तुम्ही या प्रसन्नगडाला भेट देऊ शकता. आम्ही वरती जाऊन जे काही पुष्करणी संवर्धनाचं काम करतोय,
ओके, पुष्करणी संवर्धन मोहीम आहे म्हणजे ओके,
मोहीम आहे. त्या पुष्करणीतलं मध्ये पाण्याच्या टाक्यातला गाळ काढण्याचा आम्ही एक मराठी सह्याद्रीचे दुर्ग संवर्धक म्हणून त्या ठिकाणी काम करतायत, त्या ठिकाणी आपण जाऊन त्यांच्या बरोबरीने आज काम करणार आहोत.
ओके. आणि या मोहिमेचा हा शेवटचा दिवस आहे आणि माझ्या कामातून नेमकी बरोबर ह्याच टायमिंगला योगायोग आला जोडून आणि वेळ भेटलेला आहे, तर जाऊया आणि त्या राष्ट्रहिताच्या कामासाठी आपण थोडासा छोटासा हातभार लावूया.
ओके ओके.
चला. माझी बॅग प्रभाकरने घेतलेली आहे, कारण मी आज पोटाला बेल्ट नाही लावला. आणि कुकडेश्वरचा परिसर, शंभू डोंगर पुढे नाणेघाटला जाणारा रोड, आणि या ठिकाणी आपलं माणिकडोहचं बॅकवॉटर. हा इथं पॅच जरा अवघड आहे थोडासा, पण रिलिंग केल्यामुळं सोपं आहे, रिलिंग केल्यामुळं सोपा झालेला आहे. चला जाऊया चावणगडावरती आता बरोबर आपण. आणि हा आहे राजमार्ग. ह्या मार्गाची पायरी दीड फुटाच्या आसपास आहे, जवळजवळ एक पायरी दीड फुटापर्यंत आहे. शत्रूचा इथं वेग कमी केला जायचा आणि वरून मग त्या शत्रूवर मारा केला जायचा. म्हणजे वेग कमी करण्यासाठीच या ठिकाणी एवढ्या मोठमोठ्या पायऱ्या केलेल्या आहेत. जर कधी शत्रूवरपर्यंत पोचलं तर म्हणजे पुढच्या पुढची दूरदृष्टी करून हा बनवलेला मार्ग आहे. तर जाऊया वर. माझी बॅग भालचंदनी घेतलेली.
आता मला खाली काय
वाह खतरनाक. चला, हाटसर सारख्याच पायऱ्या आहेत या ठिकाणी.
नाही नाही जायचं जायचं रिटर्न आहे.
चला जाऊया वर, उशीर झाला आपल्याला. यापुढे राजमार्ग चढून आल्यानंतर पुढे वाडा आहे, वाड्याचे अवशेष. आता थोडं पुढं जाऊया. आता सरळ रोड चावंडा देवी मंदिराकडे जातो आणि पुष्करणी पण ह्याच रोडला आहे, तर आपण तिकडे जाऊया. मला वाटतं चावंडा देवीकडे मंदिराकडे जाणारा हा रोड आहे इकडला राईट साईडचा, आणि आपल्याला सरळ जायचं पुष्करणीकडे. थांब, जवळ आता जवळ आपण पुष्करणीपर्यंत पोचलेलो आहे. ओके बोला.
याच ठिकाणी आपल्याला ज्या गडावरती येत होतं काम करण्यासाठी त्या स्थळी आपण पोहोचलेलो आहोत. तुम्ही पाहू शकता पाठीमागं पुष्करणी आणि याच ठिकाणी आम्ही त्याचं संवर्धन म्हणजे गाळ काढण्याचं काम थोड्याच वेळात चालू करणार तुम्हाला दाखवणार आहोत.
ओके, आता आपण चावंड किल्ल्यावर आहे, पुष्करणी तलावाच्या जवळ, आणि या ठिकाणी अमोल ढोबळे सर आहेत. तर आपलं हे जे पुष्करणी साफ करायचं किंवा संवर्धन करायचं काम चालू आहे, हे तुम्ही कसं केलं आणि तुमचा ग्रुप कोणता, किती लोक आहेत आता आपल्याबरोबर?
संवर्धन. नमस्कार, जय शिवराय. मी अमोल ढोबळे. आपला मराठी सह्याद्रीचे दुर्ग संवर्धन म्हणून एक ग्रुप आहे जो गेली सहा वर्ष जुन्नरमध्ये काम करतोय. गेली पाच वर्ष आपण किल्ले हडसरवर काम करत होतो.
अ, जी जुन्नरमधली शिवाजी ट्रेल नावाची अ, संस्था आहे, गेली पंचवीस वर्ष ते ह्या अ, क्षेत्रामध्ये काम करतात. तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण हे संवर्धनाचं काम अ, अ, करत आहोत इकडे. आणि पाच वर्षाला आपण हडसरला आयुर्वेद संवर्धन केले. त्यानंतर आता ह्या वर्षी आपण इकडचं काम हाती घेतलं. इकडचं का घेतले तर इकडचं तुम्ही पाहत असाल ही पुष्करणी, तर तिची असणारे बांधकाम बघा तुम्ही, अ, एकदम अ, आखीव आणि रेखीव बांधकाम आहे, पण त्याची पडझड होत चाललेली आणि पूर्ण खालचा जो तलाव आहे तो पूर्ण म- मातीने दगडाने भरला होता.
हम्म.
तो आत्ता आपण संवर्धन जर नसतं केलं त्याचं तर येणाऱ्या पुढच्या दहा पंधरा वर्षामध्ये बऱ्याचशा तुम्हाला आता ज्या वास्तू दिसतात ह्या दिसल्या नसत्या. तर त्या अनुषंगाने आपण हे काम करायला घेतलं इकडं. आणि मुख्य म्हणजे इकडं गडावरचं हे पाण्याचं मुख्य स्रोत आहे, जेणेकरून येणारे पर्यटक असतील, अ, शिवप्रेमी असतील, त्यांना अ, चावंडावर येताना पाण्याच्या पाण्याचा प- खूप पिण्याच्या पाण्याचा प्रश्न भेडसावायचा.
हम्म.
तर यातून दोन कामं आपल्या अशी होणार आहेत की पिण्याच्या पाण्याची सोय होणार आहे आणि प्लस हिचं संवर्धन होणार आहे आणि प्लस बायोडायव्हर्सिटीचं पण आपल्याकडनं संवर्धन होणार आहे.
हम्म, हम्म. हम्म. बरोबर.
ते कसं तर यात पाणी साचणार आहे. पाणी साचल्यानंतर अ, जे अ, आजूबाजूचे पशुपक्षी आहेत, प्राणी आहेत, त्यांच्यासाठी पाण्याची अ, सोय इथे होणार आहे. आणि अ, गेले आपण जानेवारीपासून हे काम अ, करतो इथे. दर शनिवार रविवार आणि मधल्या काळामध्ये आपल्याकडं स्थानिक लोक आहेत, तर ते स्थानिक लोकां थ्रू आपण हे काम करून घेतोय.
हम्म, हम्म.
आणि शनिवार रविवार आम्ही सगळे जॉबला असल्यामुळे सगळे शनिवार रविवार जेव्हा सुट्टीचा दिवस असेल त्यादिवशी कमीत कमी दहा ते पंधरा जण इकडे अ, अ, संवर्धनाचं काम करण्यासाठी येत असतात. तुम्ही आता बघत असाल तर पाठीमागं सगळी मुलं जी बसतात दिसतात तुम्हाला, तर ही सगळी अ, दुर्ग उत्सव आपला अ, मध्यंतरी एक कन्सेप्ट चालू केला होता जुन्नरमध्ये, की जुन्नरमधले जी अ, दुर्ग उत्सव म्हणजे पूर्ण जे दुर्ग आहेत, किल्ले आहेत, तर त्यांचं अ, किल्ले वाचन हा एक कन्सेप्ट घेऊन अ, दुर्ग उत्सव एक अ, प- चालू केला होता शिवजयंतीच्या अ, औचित्याच्या हे करून.
किल्ल्यावर हम्म. ओके. हम्म, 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 हम्म.
आणि तर ती सर्व आज मुलं सगळी आलेली आहेत.
तर किल्ले संवर्धन करताना किंवा अ, जास्त खास करून पाण्याची टाके किंवा पुष्करणी हे साफ करताना काय काळजी घ्यायची नेमकी?
आता काळजी अशी घ्यायची की आता आपण इकडं अ, एखाद्या वास्तूचं संवर्धन करत आहोत तर अ, गाळ काढताना पहिली हीच काळजी घ्यायची की आपल्याला हे काम पावसाळ्यानंतर चालू करायचे.
हम्म. हम्म.
पावसाळ्यानंतर का करायचं आहे तर पाऊस पूर्ण अ, उघडलेला असतो, क्लायमेट चांगलं आलेलं असतं आणि प्लस आपण जी माती काढतो खालीमधली याच्यामधली अ, टाकीतली माती काढतो तर ती माती आपण ओली न काढता सुकी बाहेर काढतो.
हम्म.
म्हणजे पावसाळ्यानंतर गेल्यानंतर ती दोन महिने प- सुरुवातीला आपण त्यातलं पाणी काढून घेतो, एक महिना ती पूर्ण माती सुकून देतो आणि ती मग आपण लेअर लेअरच्या हिशोबाने एक एक फुटाच्या लेअरने काढतो.
हम्म. हम्म. हम्म.
कारण त्यात ज्या असणारे काही मॉन्युमेंट्स आहेत किंवा काही क्रॉकरीज आहेत किंवा काही ज्या वस्तू आहेत आपल्या ज्या ज्या अ, ओल्या गाळात भेटणार नाहीत तर त्या सुकलेल्या गाळामध्ये सुकलेल्या मातीमध्ये भेटणार आहेत. तर त्यांनी काय होणार आहे तर आपला इतिहास हा आपल्याला ह्या वास्तूचा इतिहास कळणार आहे किंवा त्याचा जो कालखंड आहे त्याच्यावरनं त्याचं कार्बन डेटिंग करून त्याचा कालखंड कोणत्या कालखंडातलं हे असणार आहे तर ह्या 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 गोष्टींसाठी आपण ते अ, उन्हाळ्यामध्येच याचं काम करतो बहुधा.
ओके. हम्म, हम्म. बरोबर. म्हणजे शक्यतो म्हणजे ते एक मेसेज द्यायचा झाला तर म्हणजे बाकीचे बरेच जण आहेत असे ग्रुप आहेत की त्यांना संवर्धन करायची आवड आहे, पण ह्या गोष्टींचं माहिती नसतं.
बरोबर बरोबर बरोबर.
त्याच्या त्याच्यासाठी हा एक खास मेसेज म्हण
बऱ्याच वेळा काय होतं की शिवाजी महाराज म्हटलं की आपण एक थोडंसं भावनिक होऊन जातो, सगळ्यांच्या मनात महाराजांबद्दल प्रेम आहे, पण बऱ्याच वेळा असं होतं की आपण ज्या गोष्टी आपल्याला करायच्या नाहीत ना त्या संवर्धनामध्ये करून जातो, चुकीच्या पद्धतीने संवर्धन होतं.
भावनिक होऊन जातो. हां, त्याच्या आतून चुकीच्या पद्धतीने त्याचे.
सपोज आपल्याला हा दगड आहे, आता हा दगड कसला आहे माहिती आहे का आपल्याला?
ओके. हम्म.
नाही माहिती. आपण काय करतो, अनावधानपणे उचलतो, इकडे टाक तिकडे टाक, पण त्या दगडामुळं आपल्याला बाकीचा इतिहास कळणार आहे, कारण तो दगड जिथं पडलाय ना तर त्या वास्तूचा आपला इतिहास कळणार दगडामुळे.
हम्म. इतिहास कळणार. बरोबर. चला
मग ह्या गोष्टी आपल्याकडे ह्या टाळल्या पाहिजे थोडक्यात.
ठीक आहे, आता आपण जे मेन कामासाठी आलो त्या कामाला सुरुवात करूया. आणि सुंदर अशी बाईट दिलेली, धन्यवाद. आणि सर्व ग्रुपचं मनापासून धन्यवाद. आणि आता कामाला चालू करूया. चला.
बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की.
जे
हर हर महादेव.
दुर्ग संवर्धनामध्ये माझा हा पहिला योगदान असेल. मी पहिल्यांदाच दुर्ग संवर्धनामध्ये भाग घेतोय त्याच्या प्रभाकरमुळे, बालसिंगमुळे. तर चला, योग त्याने जोडून आणलाय, त्याच्यामुळे आता आपणही थोडंफार हातभार लावूया. म्हणजे फोटोग्राफीसाठी नाही, खरंच खरंच काम करूया. ठिकाणी आता आपले जे सेवक आहेत, दुर्ग सेवक, खाली उतरायला चालू केलेलं आहे.
मी तुला जे म्हणतो ना, कोण गेलं गेलती का तू? गोंदेश्वरचं मंदिर पाहिले ना?
कुठलं गोंदेश्वरच बघितलं ना?
गोंदेश्वर पाहिले का? त्याचं ते बाहेरचं यज्ञ मंडप पाहिलं का?
मस्त
हा बघितला.
बघितलं का?
स्वर्गमंडप.
स्वर्ग मंडप, स्वर्ग मंडप त्याला यज्ञ मंडप बोलतात.
हा स्वर्ग मंडप या टाईप मध्ये
म्हणजे यज्ञ म्हणजे ते ते आपल्या ह्या चालतात सगळ्या माती
नाही, एकच आहे का तो म्हणतो?
आहेत, ते दोघं तिघे येतात, ते ते आपल्याला भरून देतील, ते पटपट भरून देतील, आपण टाकायचं काम करूया बाहेर.
अं, त्या- अं, इकडून घ्यायची का लाईन?
आपण काय केलंय मग? हा इकडनं घ्या, इकडं लाईन करू आपण अशी सेम पलीकडची.
तिकडून करायची का?
हा
बरं, आ, खाली येऊ का आम्ही अजून?
इकडं जावं लागेल का मग?
खाली येऊ का आम्ही अजून?
ते आपण लावायला हे ते दोघं तिघे येणार नाही,
काय नाही
सिद्धेश
हम्म,
स्थानिक लोक आहेत ते येतात जरा आली की आपण तिकडे
चालेल ना.
हा एकच दिवसावर
आता वर कुठं जाऊ?
त्याला त्याच हे करायचं काय त्याला
हा, तू जर कॅच नाही ना पकडली आयुष्यपत एवढे हानी ना
हा एकच करू
ते लोक
तुझ्या.
द्या आता, कर दादा चालू. आर्यवत.
आपल्या
ओके, कामाला सुरुवात झालेली आहे. खाली भालचिन उभा आहे, त्याच्यानंतर उज्ज्वला. चला, कामाला जोरदार सुरुवात झालेली आहे. थोडंफार शूटिंग झाल्यानंतर मी पण हातभार लावणार आहे. <laughs>
आता नाही हातात द्या.
हाताने द्या, रिकाम्या हाताने द्या.
तिथं लाईन असणार डायरेक्ट
इथे एक जण राहत होता ना, इथे एक जण राहत होता.
आहे ना, काय आहे ना, ओंकार आलाय, ओंकार आला आहे. ओंकार तू फक्त एवढं कर, फक्त गमेल घे रिकामी.
अमोलदा कारण तुझ्याकडे का
हो.
आणि हे पण बिफोर आफ्टर काढायचं.
सत्कार करत आहे.
गावकरी लोक आलेली आहेत का?
अरे खालचे दमले का सांगायला, वरच काय काय म्हणते बघ, खालचे कोण दमले त्याला पण विश्वास आहे खालचे कोण दमणार आहे. माहिती माणसं दगड आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय, जिजाऊ साहेबांचा हर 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 जय श्रीराम, पवनपुत्र हनुमान की जय, येळकोट येळकोट सदानंदाचा गणपती बाप्पा कालबाई माता की जय.
शेततळ्याला ज्यावेळेस सुरुवात केली, हे कितपत माती होती, काय कसं काय, किती फूट वर माती होती?
साधारण बारा ते तेरा फूट माती होती.
ओके. आता
ती जी उजव्याला बघताय ना उभी तिथं, तर ती जी आउटलाईन आहे ती पूर्ण आउटलाईन भर एवढी माती होती.
हां हां, बापरे.
तर साधारण हे जर तसं पाहायला गेलं तर तेरा ते चौदा फूट माती होती पूर्ण याच्यामध्ये.
हां, नाही अंदाजे किती टन माती निघाली असेल?
आणि साधारण तुम्ही पाहसाल ना त्याचा पूर्ण आहे ना तीस बाय तीसचा हा खालचा कुंड आहे, तीस बाय तीस फूटचा कुंड आहे आणि साधारण असं पंधरा फूट म्हणजे बारा ते पंधरा फूट असेल साधारण.
हां हां, बरोबर.
एक तरी कमीत कमी ना एक साठ सत् साठ सत्तर ब्रास तरी माती असेल याच्यामध्ये.
ट्रॉलीवरून काय अंदाज? हो ना.
हां, साठ सत्तर ब्रास म्हटलं तरी आपण दहा ट्रक.
आतापर्यंत किती दुर्गसेवकांनी याच्यात भाग घेतलाय?
साधारण इथे ना आतापर्यंत तीनशे ते चारशे लोकांनी सहभाग घेतला कामामध्ये.
का दोन तीन वेळा झालं ना? अरे वा, नवीन नवीन मुलं, जसे वेळ भेटेल तसे.
प्रत्येक वेळेस नवीन नवीन लोक असतात. हां, आणि सगळे सगळे कसे असतात, सगळे जॉबला पुण्यामध्ये असतात. मग प्रत्येक ह्या शनिवारी जर मी आलो तर पुढच्या शनिवारी दुसरे लोक येतात.
बरोबर बरोबर.
माझी टीम अल्टरनेट होत असते. साधारण आपला ग्रुप आहे चारशे एक लोकांचा ग्रुप आहे सगळा, आणि चारशे एक लोक त्यात प्रत्येकजण सहभागी असतो ह्या कार्यामध्ये. तो फक्त अल्टरनेटिव्ह असतो, आज आला तर तो पुढच्या महिन्याने येईल असं तसंच.
नक्की अल्टरनेट, हां, पुढच्या आठवडा, हां, त्याला वेळ भेटेल तसं. ओके.
तयार आहे तो, तो तयार आहे, तू फक्त सांग कुठून आणायची.
मी पण जायला बसलोय.
हां, काय नाव आणि काय बोलशील?
अं, माझं नाव आर्यन संतोष ढोबळे. मी पुण्यावर मी पुण्यावरून आलो आहे.
हम्म. हां हां
इकडे आता माझ्या आहे ना भावासोबत आलो आहे, अमोल ढोबळे.
बरं.
माझा चुलत भाऊ येतो. त्याला म्हटलं का मलाही आहे ना गडावर यायचं आहे, म्हटलं तर तुला हातभार द्यायचा आहे.
म्हणजे पण गडावर, हा, पण ते सांगून आणलं का माती उचलायची?
नाही, काम काम आहे ना काय चालू आहे मला आधीपासून माहीत होतं.
ओके, नाहीतर गडावर जायचे फिरायला आणि ते माती उचलायला लावले असं नको व्हायला.
मग
कसं वाटतंय काम करताना?
नाही, माहीत अरे वाटतं आता आहे ना आवडीचं काम आहे दुर्ग संवर्धन.
हा हा
आता भविष्यात जे काय करायचं आहे ते आहे ना दादांना मदत होईल तसंच काहीतरी करायचंय.
अरे वा, चांगलं आहे. दादा तुझे गुरु थोडक्यात, इन्स्पायर.
हो हो.
बरं ठीक आहे, चला. तुझं नाव काय आणि?
माझं नाव शीतल मानकर आणि मी जुन्नरवरूनच येते.
ओके, बर. आणि किल्ल्यावर संवर्धनाचं काम करते आज.
हा.
घरी आई वडिलांनी काम सांगितल्यावर करत नाही, पण इथं आल्यावर हे करते, कसं वाटतंय?
नाही, जेव्हा गरज पडेल तेव्हा करावं लागतं म्हणजे किंवा करतो सुद्धा.
हां हां ओके. म्हणजे छत्रपतीचे गिल किल्ले आपण अं, साफ करतोय, काय भावना आहेत मनात?
माझी म्हणजे हे दुर्गोत्सवासोबत किंवा मराठी सह्याद्रीसोबत पहिलीच मोहीम आहे.
हां
म्हणजे माझ्या लाईफमधलीच पहिली मोहीम आहे. मला खूप जास्त म्हणजे नाही का अगोदर यायची इच्छा होती, पण काय प्रॉब्लेम्स मला कधी जमलंच नाही. आज बोललं शेवटची मोहीम आहे असेल बहुतेक, पण म्हणलं मला जायचंच आहे आज आणि हट्टाने मी आज आले.
हं. ओके, म्हणजे इथून पुढं गड संवर संवर्धन होणार आहे, ही शेवटची नाही.
हा, गड संवर्धनासाठी मग मला यायची इच्छा तर आहे, त्या प्रत्येक येणार आहे.
हां, ही पहिली आहे. हा, ही पहिली आहे.
माझ्या लाईफमधली पहिली मोहीम.
हा.
सांगायचं म्हणजे आमचे सहकारी मित्र अमोल ढोबळे यांच्याच सहकार्यातनं आम्हाला पण दुर् दुर्ग संवर्धनाचं प्रोत्साहन मिळालं. आम्ही पण कंपनीत काम करत करता करता जेव्हा सुट्टी मिळेल तेव्हा जेवढा टाईम मिळेल तेवढा आम्ही येण्याचा प्रयत्न करतो.
कुठं जॉब करता, कुठं राहता?
मी राहायला पुण्यात आहे आणि राहायला कंपनीत फोक्सवॅगनला आहे.
फोक्सवॅगनला.
हां.
ओके, माझ्या शेजारीच आहे, आम्ही मर्सडीजला आहे. आता तू काय बोलशील, कुठून आला, कसं काय?
मी आदित्य हांडे, आम्ही उमराजवरून आलो. खूप दिवसांपासून इच्छा होती की संवर्धन ग गड संवर्धन करायचे, दुर्ग संवर्धन करायचे, पण तसंही
बर.
अंडे अंडे कुठे गेले?
हे येत नव्हते, म्हणजे त्याचे योग येत नव्हतं त्या थोडक्यात.
योग येत नव्हता.
अंडे बेळ नेली बरं ना काल उमराची
त्याच्यामुळे मग आज योग आला, त्याच्यामुळे मग काम करायला मजा येते.
हा हा.
प्रसिद्ध करून टाकले तुमची उमराची बेळ.
उमरचं काल ब्लॉक झालाय ना परवा, मागच्या आठवड्यात.
हा का?
काय नाव? आणि एक लेडीज म्हणजे मुलगी आहे, कारण मुलगी संवर्धनामध्ये नसतात जास्त करून. आणि तू काय सांगशील तुझा अनुभव?
मी देविका मोरे.
जुन्नरवरतून आले मी. ही माझी दुसरी वेळ आहे चावंड किल्ल्यावरती. पहिल्यांदा आले तेव्हा दुर्गवाचन झालेलं आणि तेव्हाच पुष्करणी संवर्धनाचं कामसुद्धा सुरू होतं. ते पाहूनच अशी इच्छा मनात झाली की दुर्ग संवर्धनाला यायचं, पण घरचे काही पाठवतच नव्हते नंतर. पण तरी पण आज योग आला, मग आज आलो आणि आज एकदम अशी ऊर्जा स्फूर्ती भेटतीये संवर्धनाचं काम करण्यात आणि खूप छान वाटतंय.
ओके ओके. दादा तू?
नमस्कार, मी धनंजय देसाई. मी पण पुण्यालाच राहतो.
ते देसाई आंबेवाले तुमचेच नाते का?
अं, नाही, <laughs> मी कोकणातला आहे, पण आंब्यांची सोय करून दे.
एक जोक केला. ओके
ओके, तर मी बॅचलर राहतो. तर एवढंच सांगेन माझ्यासारख्या मुलांना, आठवडाभर आपण काम करतो, एक सुट्टी असते रविवारची, ठीक आहे, आराम करा, पण महिन्यातून एक दिवस असं कार्य करू शकता, एक वेगळंच समाधान भेटतं आणि एनर्जी पण आपली चांगल्या ठिकाणी लागते याचं.
हां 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 ओके. अरे वा. हां, समाधान वाटतं.
हो.
याच्या पुढे पायरी नाही मला सांगा बरं का, नाही तुम्ही खाली उतरल.
टेन के झाले काय?
मी शुभम कडू, जुन्नर जुन्नरला राहतो.
ए टेन के झाले
याच्या आधीसुद्धा मी गड संवर्धन करायला आलो होतो.
बस संपला.
हां हां
गड संवर्धन करायची मला आवड असल्या कारणाने मी येत असतो.
हां हां.
पण
तर मी बाकीच्या माझ्या सहकाऱ्यांना, मित्रांना सांगू इच्छितो की आपण सुद्धा गड संवर्धन करायला या, हात आपला हातभार संवर्धनाला लावा.
ओके, धन्यवाद. आता ह्या उज्ज्वला उज्ज्वला मॅडम आहेत. ही मला ओळखत नाही पण मी तिला ओळखतोय, बरोबर? <laughs> ते परत रिपीट करतो. आणि चांगलं काय माहिती तुझं दुर्ग संवर्धन आणि दुर्ग वाचनामध्ये पण खोत सरांनी तुला एक सांगितलं होतं, तुला पुढे यायचं, आठवतं?
हा
हां, माझ्या लक्षात दे. काय सांगशील?
काय नाही, दुर्ग संवर्धन खरं तर मी आत्ताच चालू केले. आता पुष्करणीचं जेव्हा काम चालू झालं ना तेव्हा आता एक पंधरा वीस दिवस झाले, तेव्हा पहिल्यांदा आले होते.
हम्म. हम्म, हम्म.
त्याच्यानंतर आता दुसऱ्यांदा आली आहे. म्हणजे माझी थोडक्यात ही लाईफमध्ये दुसरी मोहीम आहे.
हम्म.
ह्याच वर्षी मी ह्या क्षेत्रात वळाली आहे. मला ट्रेकिंग वगैरे याची आवड नव्हती, नंतर आवड निर्माण झाली.
कोणी लावलं नादाला?
<laughs> नादा लावायचं म्हणजे दुर्गोत्सवला मी आधी जॉईन झाले आणि मग कसं असतं,
गमेली उद्या गमेली.
एकदा ट्रेकिंगचा नाद लागल्यावर तो जात नसतो.
बरोबर आहे.
मग ते कुणी किती काही म्हणू दे, बरं घरच्यांनी ओरडू दे, नाहीतर इतरांनी सांगू दे फिरणं काय चांगलं आहे का, फिरून काय भेटत, फिरून सगळं काय भेटत, फक्त तुम्ही फिरले पाहिजे बाबा, चांगल्या भावनेने फिरले पाहिजे.
हम्म. बरोबर. हम्म. चांगल्या भावने, हां, चांगल्या भावनेने.
तुम्ही चांगल्या दृष्टीने बघा गड किल्ल्याकडं, तुम्हाला अजून चांगलं वाटेल की नेमकी फिरण्याने काय आनंद भेटतो ना, हे तुम्ही मनापासून फिरा, उगाच फिरायचं म्हणून फिरू नका.
हां. हम्म. बरोबर. बरं बरं, हे नादाला लावलं याच्या पाठीमागं कोणाचं नाव आहे?
<laughs> स्टार्टिंगला मी पोलीस भरती करत होते.
ते कळालं. हां.
मग माझी एक स्टोरी सांगायची तर व्हायचं असं की नुसताच अभ्यास चालायचा आणि फिरण्याची वगैरे काय आवड नव्हती.
हां
संदेश संदेश थोडा हे कर
हां हां
मी ग्राउंड करत होते आधी आणि ग्राउंडला माझ्या समोर एक
हां हां
खाली बस झाला आता ते दम.
आशुतोष पानसरे म्हणून होता आणि रितेश जाधव होता त्याचा भाऊ.
नाही नाही काय नाही काय नाही, तू परत भेटणार नाही होईल त्याला काय ऐकलंय.
मग त्यांच्या समोर मी आले होते दुर्गोत्सवला.
बर
नारायणगड नारायणगडला पहिलं माझा किल्ला होता तो दुर्गोत्सवला.
बर
त्याच्यानंतर मग ओळख अशी वाढत गेली. नंतर अमर गायकवाड, ओंकार ढाके यांच्या समवेत मग फिरायला सुरुवात केली.
मी नाही
ओके.
आणि आमचा प्रभू भाऊ,
चला.
आमची आमची टीम दुर्गापूजा,
दुर्गापूजा.
हां हां
महादुर्गापूजा सॉरी, या सगळ्या गोष्टींनी मग फिरण्यासाठी सुरुवात झाली एकंदरीत. त्याची आवड एकदम इतकी निर्माण झाली की आता कोणी म्हटलं तरी मी ट्रेकिंग सोडू शकत नाही.
हम्म. चला, आता बाकीच्यांना राग येईन, मी तुझा जास्त वेळ घेतला.
नाही नाही, अर्धा मिनिटातच रेकॉर्डिंग मला. अर्धा मिनिटात.
जय शिवराय सर्वांना. प्रभाकर बालचुम, जुन्नर टूरिस्ट गाईड. आज आम्ही चावंड किल्ल्यावरती पुष्करणीचं संवर्धन करायचं काम करत आहे. मराठा सह्याद्रीचे दुर्ग संवर्धक म्हणून ग्रुप आहे, यांच्या समोर आज आम्ही या दुर्ग पुष्करणीचं काम चालू करत आहोत.
सोडून मला
तर तुम्ही तुम्हाला जर वेळ भेटला तर तुम्ही या संवर्धनासाठी आपला वेळ देऊ शकता. जय शिवराय.
चालेल.
आर्यवत का का टी शर्टचं नाव येते मला माहिती नाही.
ते भारताचं जुनं नाव.
ओके, हां, भारताचं जुनं नाव. काय सांगशील, तुझं नाव काय?
तर नमस्कार मंडळी, जय शिवराय. माझं नाव सिद्धेश कवडे, राहणार ओझर गणपती, जुन्नर, पुणे. गेले चार वर्ष झाले मी सह्याद्रीचं पुष्कळ करत आहे. सुरुवातीला फक्त भटकंती करायचो, त्याच्यानंतर मग हळूहळू किल्ल्यांचा अभ्यास चालू केला. त्याच्यानंतर समजलं की नुसतं किल्ले करून काय होणार नाही, आपण आपला वारसा जपला पाहिजे. त्याच्यानंतर मग मी दुर्ग संवर्धन चालू केलं. माझी सगळ्यात पहिली मोहीम बारागड परिवार सोबत होती, ती जी मी जवळपास दोन हजार वीसमध्ये केली. तेव्हापासून दुर्ग संवर्धन करत आहे आणि माझे जे काही मित्र परिवार आहे त्यांना पण दुर्ग संवर्धन करण्यासाठी प्रेरित करत आहे. सगळ्यांनी दुर्ग संवर्धन केले पाहिजे, नुसते किल्ले वगैरे करून काय होत नाही. आपला वारसा जर आपण जपला नाही तर आपण भविष्याच्या पिढीसाठी काहीच टिकून ठेवू नाही शकत. आता इथं मागे धरून तुम्ही ब्लॉगमध्ये पाहताय की ही पुष्करणी पुष्करणीची अवस्था पाहू शकता, भग्न अवस्थेत आहे. पण आज जर आपण संवर्धन केलं नाही तर उद्या हे पण राहणार नाही भावी पिढी पाहण्यासाठी. आणि पाहिलं गेलं तर आता आपला धर्म पण संकटात आहे. त्याच्यामुळं किल्ले वाचवण्याची गरज याच्यामुळे, कारण आपली सगळी जी ऊर्जा आहे ती आपल्याला गडकिल्ल्यांमधून भेटते. कारण जर गडकिल्ल्यांच्या ह्याच्यातून आपला वारसा आहे तो तो आपण जपला पाहिजे आणि संवर्धन केलं पाहिजे, एवढंच सांगेल. तसं बोलायला खूप आहे, पण सध्या काम करूया.
ओके. आपल्या पिंपळवंडी गावातील पुढचे उमरज गावातील रहिवासी हांडे साहेब, आता काय सांगणार या ठिकाणी आलं?
नमस्कार, मी जय शिवराय, मी अनिरुद्ध सीताराम हांडे. आपणा सर्वांचे या शिवजन्मभूमी जुन्नरमधील चावंड किल्ल्यावर मनापासून स्वागत. तर चावंडगडावरील ही पुष्करणी आहे, तिचं माझी गड संवर्धनाची दुसरी वेळ आहे.
पहिल्या वेळेस मागच्या वेळेस आलतो. अक्षरशः महाराज म्हणजे आमच्यासाठी दैवतच, छत्रपती शिवाजी महाराज हे दैवतच. आणि त्यांचे गड किल्ले त्यांनी एवढे हे गड किल्ले सगळे उभारलेत, तर आपण निदान हे जपले पाहिजे. ह्या आशेने इथं आल्यावर अगदी ऊर्जाच मिळाली. पहिलीच वेळ होती आणि खूप भारी वाटलं, म्हणजे एकदम ऊर्जा मिळाली इथं आल्यावर. आणि तुम्हाला सगळ्यांना सांगेल की आपण सोमवार ते शनिवार काम करतो आणि जे काय आठवड्याभरचा थकवा असतो ना, तो या सह्याद्रीत आल्यावर एकदम दूर होतो आणि जे सुख आहे ते इथंच आहे. त्यामुळं तुम्ही सुद्धा आपले जे गड किल्ले आहेत हे आपणच जपायचे आहेत. त्यामुळं नक्कीच गड संवर्धन म्हणजे काय असतं हे प्रत्येकाने अनुभवा. धन्यवाद.
ओके.
नमस्कार, माझं नाव ओंकार. चावंडवरती मराठे सह्याद्रीच्या सोबत शिवाजी ट्रेल या संस्था दुर्ग संवर्धनाचं काम करतात. आमच्या वैयक्तिक इंस्टाग्राम हँडलवरनं, व्हॉट्सअपवरनं आम्ही या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचवतोय. तुम्ही इथे या, पुष्करणी संवर्धनासाठी हातभार लावा. हातभार कशासाठी लावा, तर हा जो ऐतिहासिक ठेवा आहे तो आपला आहे आणि आपण जर तो जपला नाही तर तो कालांतराने त्या पुढच्या पंचवीस तीस पन्नास वर्षामध्ये नामशेष होईल. म्हणून येणाऱ्या पिढीसाठी किल्ले म्हणजे काय हे समजण्यासाठी, हा वारसा त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी हा सगळा खटाटोप चाललाय. तुम्ही हा व्हिडिओ ज्या चॅनलवरनं पाहताय तो चॅनल देखील फॉलो करा आणि असे अपडेट जे आहेत ते आपले मराठे सह्याद्रीचे हा इंस्टाग्रामवरती पेज आहे ज्यावरती आपण याचे अपडेट देत असतो, तिकडे हा चॅनल तुम्ही नक्की फॉलो करा, जेणेकरून येत्या काळामध्ये ह्या ज्या गोष्टी होणार आहेत त्याचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील.
नाही रे, का बरं, काय काम आहे का?
ओ बघडा
दादा येणार संध्याकाळी.
एकच दे.
हे घे
हा, तुम्ही तिकडं एक असा खेळत बसा.
इकडे, हे बघ इकडे, ओ घ्या हो.
घ्या.
तुमचा तुम्हाला परत.
चावंडवर दुर्ग संवर्धक माकड माकडांचा उच्चार.
ऐक ना, सह्याद्रीची माकडं.
हम्म.
तर मी करतो तुला फोन.
ब्रेक टाइम झालेला आहे थोडासा. पाणी आणि सोबत अ, आणलेली केळी आहेत, ती केळी खाऊन आपण परत पुढच्या कामाला सुरुवात करणार आहे.
हा बोल ना. जुन्नर जुन्नर
आपल्याकडं भेळ आहे, दोन खाकऱ्याचे पॅकेट आहे, अजून काय आहे माहिती नाही.
पुढच्या ब्रेकमध्ये.
अ, नमस्कार, जय शिवराय. तुम्ही बघत असाल इकडे सगळे बसलेले आजच्या मोहिमेचे खरे हिरो जे आहेत सगळे सगळे खाली बसलेले मावळे. तर आज साधारण आपण नऊ वाजता पुष्करणीचं संवर्धनाला सुरुवात केली होती आणि आता दुपारचे साधारण दोन वाजले. दोन वाजेपर्यंत आपण आज बरंचसं काम उरकवलेलं आहे आणि अ, पुढच्या शनिवारी आणि रविवारी आपण पुन्हा एका मोहिमेचं आयोजन करत आहोत, कारण या पावसाच्या आधी आपल्याला हे पूर्ण काम कंप्लीट करायचे आहे. त्यासाठी आम्ही सर्व येतोय.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. जय श्रीराम. जय श्रीराम.